नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. आज चांगला दिवस मिळाला आहे. अमेरिकेत तेजी आहेच आणि ती तेजी होण्याची कारणं म्हणजे फेड जूनपासून रेट कट करायला सुरुवात करेल. यावर्षी तीन वेळेला रेट कट केले जातील असं सांगितलं. खरं तर इथे इकॉनॉमिक्सपेक्षा पॉलिटिक्सचा भर जास्त आहे, दबाव, राजकीय दबाव आहे. त्यामुळे त्यांनी डेटासुद्धा थोडा वाढवून ॲडजस्ट केला आहे की एवढा एवढा झाला तर मी रेट कट करेन. कारण त्यांनासुद्धा प्रश्न पडला असेल की मी असं म्हणलो होतो, अशी जर पोझिशन झाली तरच रेट कट करेन, आता कसा रेट कट करणार? त्यामुळे त्यांनी काही ॲडजस्टमेंट पण केले आहेत. पण काल मद मात्र त्यांनी रेटमध्ये कुठल्याही प्रकारचा बदल केला नाही. रेट पाच पॉईंट पंचवीस ते पाच पॉईंट पन्नास एवढे ठेवले. पहिला रेट कट ते जूनला करतील, मग नंतर येणाऱ्या पॉलिसीत रेट कट होणार नाही, पुन्हा एक रेट कट होईल, पुन्हा होणार नाही आणि शेवटी निवडणुकांच्या वेळेला एक रेट कट होईल. म्हणजे एक आड एक अशा पद्धतीने रेट कट केले जातील. एकंदर तीन वेळेला रेट कट होते. त्यांची स्वतःची इच्छा रेट कट करण्याची आहे असं दिसलं नाही. तर त्यांनी दोन गोष्टी सांगितल्या की काही प्रमाणात महागाई कमी झाली आहे, पण बेरोजगारी वाढली आहे. पण रेट कट केला नाही म्हणून बेरोजगारी वाढली असं कारण देणं बरोबर नाही. वर्षाअखेरपर्यंत चार पॉईंट पन्नास ते चार पॉईंट पंच्याहत्तर असा दर असेल. त्यामुळे त्यांनी सांगितलं की कोअर इन्फ्लेशन जे आहे ते दोन पॉईंट चारचं दोन पॉईंट सहा एवढा त्यांनी डेटा ठरवला आहे की दोन पॉईंट सहा पर्यंत, पूर्वी दोन पॉईंट चार कोर इन्फ्लेशन आलं तरच मी रेट कट करीन असं त्यांचं म्हणणं होतं. आता त्यांनी थोडीशी ढिलाई दिली आहे, दोन पॉईंट सहा केला आहे. म्हणजे आपण एखाद्या मुलाला सांगावं की तुला पन्नास मार्क मिळाले तरच मी अमुक देईन. मग आता पन्नास मार्क मिळतील असं वाटलं नाही तर बाबा ठीक आहे, चला पंचेचाळीस मार्क मिळाले तरी देतील, अशा पद्धतीचा हा प्रकार आहे. काल bond yield, crude, dollar index काहीसे नरम झाला हा डेटा असं म्हणता येईल. चार पॉईंट एकोणतीसचं चार पॉईंट सव्वीस झालं बॉन्ड यील्ड, डॉलर इंडेक्स एकशे दोन पॉईंट पंच्याऐंशी तर क्रूड शहाऐंशी पॉईंट अडतीस, सत्याऐंशीच्या पुढे गेलं होतं, सत्याऐंशी पॉईंट पंचवीसपर्यंत ते काहीसं खाली आलं आहे. पी सी आर मात्र पॉईंट त्र्याहत्तरला गेला होता, तो पॉईंट एकोणऐंशी एवढा पी सी आर आला आहे. आज सुरुवातीला मार्केट गॅपनी तेजीत उघडेल, पण ही तेजी टिकते का हे बघणं गरजेचं आहे. अर्थात गॅपनी उघडल्यानंतर काही प्रमाणात तेजी नाहीशी होईल, पण पुन्हा लगेच बाईंग होऊन पुन्हा तेजी सुरू होतीये का याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. जे शेअर पडलेत त्याच्यात अर्थात शॉर्ट्स क्रिएट झालेत, तर जर तेजी टिकून राहिली तर त्यामध्ये शॉर्ट कव्हरिंग येण्याची शक्यता आहे. बावीस हजार वीस पहिल्यांदा आणि मग बावीस हजार एकशे पस्तीस या दोन लेव्हलकडे लक्ष द्यायला हवं. फॉरेन इन्व्हेस्टर्सची काल विक्रीच आहे दोन हजार पाचशे नव्याण्णव कोटींची, तर डोमेस्टिक इन्व्हेस्टर्सची खरेदी आहे दोन हजार सहाशे सदुसष्ट कोटींची. फॉरेन मार्केट्स पडतायत किंवा वाढतायत याचा संबंध गेल्या आठ दिवसातल्या आपल्या मार्केटशी नव्हता. फॉरेन पोर्टफोलिओ इन्व्हेस्टर्सना लावलेल्या अटी आणि मिडकॅपच्या बाबतीत सांगितलेला धोका, मिडकॅप आणि स्मॉल कॅप याच्या बाबतीत जाणवलेला धोका आणि स्ट्रेस टेस्ट म्युच्युअल फंडांची ही कारणं मार्केट पडण्यासाठी होती. त्याला अमेरिकन मार्केटचा संबंध फार कमी प्रमाणात होता. त्यामुळे अमेरिकन मार्केट काल पुष्कळ तेजीत गेलं म्हणून आपलंही मार्केट तेजीत राहील असं सांगता येत नाही. तरी पण लक्ष द्यायला हवंय काय होत आहे, कारण सिस्टीममध्ये शॉर्ट्स खूप आहेत. काही आजच्या बातम्या काही खूप महत्त्वाच्या नाही आहेत, तरी ज्या आहेत त्या सांगते. क्रिस्टल इंटिग्रेटेड सर्व्हिसेस याचं लिस्टिंग होईल, तो सातशे पंधरा रुपयाला दिला होता. सायंटचं एक इन्फोटेक एच ए एल हे जॉईंट व्हेंचर आहे. या जॉईंट व्हेंचरच्या संबंधात इन्सॉल्वन्सीची प्रक्रिया सुरू करा असा अर्ज सायंटनी दिला आहे. आर व्ही एन एलला इलेक्ट्रिक ट्रॅक्शन सर्व्हिसेस प्रोजेक्टसाठी लोएस्ट बिडर म्हणून निवडला आहे. तो प्रोजेक्ट आहे एकशे सदुसष्ट पॉईंट अठ्ठावीस कोटींचा. प्रिन्स पाईप आणि फिटिंग यांनी गुजरातमध्ये भुज येथे त्यांचा एक प्लांट आहे, भुजमध्ये असलेला प्लांट आणि ॲक्वल हा ब्रँड घेण्यासाठी एक ॲसेट परचेस ॲग्रीमेंट केलं आहे पंचावन्न कोटी रुपयाचं. सास्केन अनुप सिलिकॉन सर्व्हिसेसमध्ये त्यांनी साठ टक्के स्टेक तेहतीस कोटीला घेतलाय. वोखार्ड ही क्यू आय पी करणार आहे. क्यू आय पीची प्राईस पाचशे चव्वेचाळीस रुपये दोन पैसे एवढी असेल. आज जे सरकारी शेअर पडले आहेत त्यामध्ये काही प्रमाणात तेजी येण्याची शक्यता आहे. आर व्ही एन तेजीत कुठले कुठले शेअर राहतील ते पाहूया, पण जिथे शॉर्ट्स जास्त आहेत म्हणजे जे शेअर खूप पडले होते ते शेअर आज तेजीत येण्याची शक्यता आहे. R V N L, Karnataka bank, Bharat dynamics हे स्प्लिट आणि डिव्हिडंडचा विचार करणार आहेत म्हणून, Hindalco, B E M L, steel authority of India, J S W steel, N T P C, P F C, भेल, Prince pipe, graphite, H E G, J S W infra, कारण त्यांनी कार्गो हँडलिंग त्यांचं जे होतं ते शंभर मिलियन मेट्रिक टन एवढं पूर्ण केलं म्हणून J S W infra, T V S Motors, Dream Folk या क्रिसिलनी त्यांचं रेटिंग वाढवलं. ज्युनिपर हॉटेल रिझल्ट चांगले आले. चेन्नई पेट्रो, ई आय एल म्हणजे engineers India limited, Havells, Gabriel, Bombay stock exchange, D mart. आणि आज जे लिस्टिंग व्हायचं आहे त्याचे पियर कंपन्या आज क्रिस्टल इंटिग्रेटेडचं लिस्टिंग आहे, त्याच्यासारख्याच ज्या कंपन्या आहेत त्याच्या त्या कंपन्या एस आय एस आणि क्वेस कॉर्प, कदाचित यामध्ये तेजी येईल जर लिस्टिंग क्रिस्टलचं चांगलं झालं तर. Shree cement, A S M technology warrant issue करणार आहे. जन स्मॉल फायनान्स बँक त्यांचं टॅक्सच्या संबंधात मॅटर होतं ते आता कॅन्सल झालं आहे, त्यांना तो टॅक्स भरावा लागणार नाही. Infosys, I C I C I bank, Wockhardt Wockhardt Q I P करणार आहे म्हणून, Maruti, S R F, Cummins, Maruti Cummins दोन्ही काल तेजीत होते. जी आर इन्फ्रा आणि क्रॉम्प्टन कन्झ्युमर. आणि मंदीमध्ये N M D C, Petronet, कारण आयर्न ओअरच्या किमती कमी झाल्या आहेत म्हणून एन एम डी सी आणि सिटीने पेट्रोनेटचं टार्गेट कमी केलेलं आहे. मी तेरा चौदा एप्रिलला कोर्स ठेवला आहे. हा कोर्स ठाण्याला आहे, ऑफलाईन आहे, स्टेशनच्या जवळ आहे. तुम्हाला कोणाला कोर्सची चौकशी करायची असेल तर nine six nine nine six one five five zero seven, nine six nine nine six one five five zero seven या नंबरवर तुम्ही कोर्सच्या संबंधात चौकशी करू शकता. पण ज्यांचे शेअर अडकले त्यांच्या दृष्टीने आजचा दिवस चांगला आहे, पण घाईघाई करू नका. आणि विकायला जरी सुरुवात केली, अडकलेत एकदा निघून जाऊया म्हणून विकायला सुरुवात केली तरी थोडे थोडे विका. म्हणजे सुरुवातीला पाच दहा शेअर विकलेत, काय होत आहे बघूया, मग आणखीन वाढलं तर आणखीन पाच दहा विकलेत, असं करा. नाहीतर तिथेही जीवाची घाई होईल आणि नंतर शेअर वाढत जाईल आणि मग पश्चाताप होईल की संधी हातात आली होती पण मी माझ्या हाताने घालवली आहे. आणि कुणीही मार्केट पडलं तर स्वतःचा धीर कृपा करून सोडू नका. ते मार्केट आहे, काही दिवसांनी सुधारेल, पण तुमच्या छातीत दुखायला लागलं तर तुमचं कुटुंब वाऱ्यावर पडेल. असं करू नका. मार्केट आज तेजीत आहे, उद्या मंदीत आहे. करोनाच्या नंतर जे लोक मार्केटमध्ये घुसले त्यांना मार्केट मंदीत कसं जातं हे माहीत नाही. शिवाय हे बुल मार्केट असल्यामुळे हजार हजार पॉईंटची पटकन मंदी येते, म्हणजे जोरदार तेजी तशीच जोरदार मंदी येते. याची तुम्हाला सवय करून घ्यावी लागेल, पण त्याचं प्रेशर आपल्या रोजच्या आयुष्यावर येऊ द्यायचं नाही. मार्केट संपल्यानंतर जसा लाईट बंद करतो तसं डोक्यातून ते मार्केट बंद करून टाकायचं आणि आपल्या इतर उद्योगाला लागायचं. इतर उद्योगांवर मार्केटचा परिणाम होऊ द्यायचा नाही. मार्केटला आपल्या कुटुंबापासून, आपल्या घरापासून वेगळं ठेवण्याचा प्रयत्न करा. हळूहळू जमेल, नाहीतर याचा तब्येतीवर परिणाम होऊ शकतो. हे हे आजी काय सांगते, हिला काय कळतं का, हे सगळं सोडून द्या. तुमच्यासाठी म्हणून असा प्रयत्न करून बघा. नमस्ते.